फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत आहे. तर झालं, पेरणी चालू केली लोकांनी. कालचा खूप पाऊस झाला आहे आमच्याकडं, तर आता पेरायला चालू केलं आहे. आता आम्ही घेतली होती मका विकत. दोन मकाचे ब्लॉक <laughs> पडलेत कापायलेले, तर आता हा तिसरा आहे. तर तुम्हाला दाखवते मका. <clears throat> थोडीशी राहिली, ती पण ठेवायची होती. आणि आता लोक रान पेरायला लागलेत, त्यामुळे रान रिकामं करणं गरजेचं आहे आपल्याला. आपण जनावरासाठी विकत घेतलेली मका आहे, तर तुम्हाला दाखवते. त्याचं कारण म्हणजे डुकरं पण सगळी मका सगळी मका पाडून टाकायला लागलेत, सारी गुरदुळा करायला. त्यामुळे कापून एकदाच बैलगाडी न्यायची. काय माहिती कोण आहे. चला, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. आता मक्कापाशी पोराला मक्का कापायचं तर तिकडं जायचं पडलंय. कुणाची पोरगी काय की आणि शेणखात पण टाकलं सगळं रानात. हे बघा, एवढीच मका राहिली आता. तर सगळेजण मिळून आम्ही कापणार आहे. आणि राहिलं दादाचा आणि अनुष्काचा विषय, तर अनुष्का आणि दादा पण शाळेत जाणार आहेत आता उद्याच्याला. परवा 10 तारखेला नेऊन घालायचे त्यांना. हे डुकरं घुसून अशी पाडापाडी केली, त्यामुळं चांगल्या मकाचं वाटोळं होईल. हे बघा, एवढीच मका एवढी कापून न्यायची. तर सगळेजण आता कसे कामाला लागतात, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आता कामाला लागायचे. ऊन तर खूप पडले, ते ऊन लागते, ताप येते. त्याच्यामुळं माझी मम्मी तोड बांधायली आहे. जरा मदत करावी म्हणलं मम्मीला पण. जायचे उद्या परवा दिवशी.
कुठं जायचंय?
शाळेत.
शाळेत
आता जरी जायचं नाही म्हणलं तरी जावंच लागेल ना. म्हणलं.
शाळा नाही का शिकायची?
शिकायचे ते तर खरंच आहे. शाळा तर शिकावंच लागते ना.
जाऊ वाटा नाही का तुला शाळेत?
जाऊ, तसं काही नाही ग मम्मी.
लांब धर थोडं.
तसं नाही काही.
मग कसं आहे?
काही नाही, तसं नाही.
शाळेत जावंच लागते बाळा, शाळा शिक, नाही तर माझ्यासारखी वेळ येऊन तुझ्यावर. तुझ्यासारखी माझ्यासारखी वेळ तुमच्यावर नाही येऊ द्यायची.
ते पण खरं. तर आता मम्मीला पण ऊन लागते, त्याच्यामुळं मम्मी पण तोंड बांधती. हात काळे होतील म्हणून शर्ट घालायली. काम केल्याशिवाय भागत नाही बा. करावंच लागते का शर्ट.
यार, चला की.
कामाला लागली आहे मग आता कापायला. तर बघू शकता आता कशी कापती फास्ट.
थोडीच राहिली ज्वारी.
इकडे हो, इकडून आहे तिकडे ये. आता नाही राहिले कणसं. आणि आपण नाही का आलं?
येणार
माझा फोटो हो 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 हो, माझा काढले हा मग उघडी.
आहे. काढ काढ, काय एवढं?
बरं काढ.
बघा हे मालक आहे, शेताचा मालक.
तुझ्या तुझ्या तोंडात तुझं तोंड सोड की.
<laughs> बरं तोंड सोडते माझं.
हा. थांब थांब.
माझं तोंड सगळेच बघते.
हा.
हे बघा, ही शेतकरी आहेत, आपल्या ह्या शेताचे मालक आहेत, त्यांची आम्ही मका विकत घेतली.
कणस आहेत. विकत नाही म्हणायचं.
मग कशी घेतली?
हा हा, तशी तशी दिली म्हणायचं.
तशीच दिली का? तशी बरं, तशीच दिली हा. तर आता डुकरांनी सगळी मका पालती पाडली, त्यामुळे म्हणतात सगळीच कापून घेऊन जा. आणि त्या का मका सगळी काढायला मग कणसं न्यायला आलेत.
ठीक आहे.
तर खूप चांगले निबर निबर कणसं इथं भाजा इथंच राहणार.
हो, भाजू की.
हा, या खायला तुम्ही बी.
हा हा, बदल की आता.
इकडे डुकरं आहेत का आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता डुकरं म्हणजे खूप नुकसान करायला लागलेत मकाचं, आणि तेवढं जनावरांच्या मुखामध्ये दोन का जातील त्यासाठी. आणि इथून अंतर खूप लांब आहे न्यायला, त्यामुळे सगळेच आलो. तर बघा अनुष्का पण जाणार आहे शाळेत, लावायचं नव्हतं काम पण लेकरू मदत करायला. हे बघा अनु येईल कापायला मका
काय झाले नाही याला?
इथे.
हा.
बघ दादा ती कसं टाइमपास करायला तिकडे.
इकडून बाहेर दावा खाली पडली आता म्हणायचं वाटलं केली मागचं.
काढा बघा, मी आले तिकडे. त्यांना बोलवते. इकडं गोरदुळा केलाय का डुकराने?
हा, हे काय वाटलं केली म्हणायचं, एकरभर मकाया ते
<laughs> हे बघू शकताय, अशा पद्धतीनं डुकराने कार्यक्रम केलेला आहे. तर वाट लावायलेत मकाची.
सगळे खायला आलेली मका आहे.
मका चांगली होती पण डुकराने असं पाय दिले, तुडवली, पाडली खाली, त्यामुळे खराब दिसते.
कणसं इकले असते तर म्हणायचं 30 हजाराचे कणसं झाले असते.
30 हजारच झाले असते का?
हो, आपले कणसं
काय बोलता राव, एवढेचे 30,000 झाले असते का?
एक एकर आहे.
कुठं एक एकर? एवढं एक एवढं असं एक हे सध्या ना एक एकर
हे नाही म्हणजे आपलं सगळं काढलेलं.
सगळं काढलेलं होय. कुठं एक एकर आहे? हा, एवढं असेल तिथपर्यंत एक एकर बांधापर्यंत.
अरे हा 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 हा
हो, मग झाले असते ना, मग तेवढं चांगलं सांभाळले असते तर.
हा.
ए अशोक, अरे चल ना.
काय मदत मिळाली ती मिळाली म्हणा, एक एकरचा प्लॉट वाटला झाला एका शेतकऱ्याला.
कोण मदत कोण देणार आहे आपल्याला मदत तेवढी?
सगळे.
दमाला.
ऑलरेडी आमची मका कापून झालेली आहे, बघू शकताय. फ्रेंड, मला खूप ताण लागली मका कापून. मका कापायची ऑलरेडी झालेली आहे. आणि हे बघा, आता ही बैल झुपून, गाडी झुपून आम्हाला ह्या बैलगाडीत मका न्यायची, कारण अंतर लांब आहे आणि सगळीच मका कापली. तर खूप तहान लागली. आता या बॅलरमधलं पाणी प्यायला नेले मी. उन्हात काम केलं की लई तहान लागती. पाणी चांगलं आहे का नाही काय माहिती.
दावच नाही.
काय बी सांगा जाऊन गाडीत नाही.
अण्णा, चला की टाकू गप्पा गप कवळ्यात.
शूटिंग चालू आहे. सगळा ग्रुप टाक मध्ये.
ए, तसलं काय करू मध्ये.
पाणी घेतात.
अरे पाणी दे.
तसलं काय गरज आहे का मध्ये टाकाय?
तू गेलास, झालं का समाधान? एवढी मका आम्ही कापली, तुला काय झालं?
माणूस ठेवला होता हो इथं.
कुठं माणूस ठेवला होता? कुठं गेलतास? आणि खोटं सांगतात अजून ट्रॅक्टरवर गेला म्हणून.
आलो माझे मी, मी काय.
ए दादा यार, पाणी कापाली.
बरं, गाडी घेऊन जा, तुला जायचं.
पांढरं संख्या काही म्हणतोय टाका मावशी. येणार ना जाईना काम पण निवळच.
तुला तर येत आहे ना, पण तर एवढा मध्ये
ए बाबा, नीट टाक की.
तो कसा आहे बरं?
हाजर सुटले टाकायला कसं
काय हजर झाले. बरं, गाडी घेऊन जा, मी जातो पेरायला हो.
मायला असेल तुझ्यासाठी थांबलोय की तू असं म्हणायला लागला. त्या पेरणी यंत्रातलं जरा माहित नाही म्हणून मला म्हणायला लागले.
तुला खर्च करावा लागेल पुढचा, मग माझ्याकडे संपला आता करायला मला. आणि मला ते यायला संपले पैसे.
आयला मग मला जायचं असतं तर मगाच गेलो असतो की.
150 रुपये राहिले बघा.
आता फायनली मका कापून झाली, आम्ही आलोत घरी. तर आमच्या अण्णाच्या शिळीनं बघा असे गोंडस बाळ दिलेले आहेत मस्तपैकी. किती सुंदर आहेत बघा. हे हाय करा दोघं बी. इकडे ये, चल चल की. बाई कुठे गेली अण्णा?
चल चल
झोप झाली का?
चल की.
ते काय करणार होता?
आहे का नाही छान?
अहो, ते ह्याच्या साडीच्या फिद्या घाला की.
पाट आहे पाट.
हा? घालून घ्यायला.
ही कोण आहे? ए ए ए लेकरायनो, काय झालंय मागून वाढायला?
संध्याचे पोरं जण मका कापाय गेलतो ना, अशा गाडीवर आले जण मला.
मका आणली ना सगळीच कापून.
ती आई ती मका कापाय.
तू कुठं आला इकडं? हा, काय काम आहे तुझं इकडं? हे घेऊन जाय तुमचं कुत्र. कशाला आणलं इकडं? चल चल हो घरला, घरला हो तुझ्या. इथं लगे माया दाखवायलाच. मी मका बिका आणून थकून बसलो तिथं. आई आमची उन्हातच काम करायला लागली. आता याचायचे, आता पेरणी जवळ आली, सगळे लोक पेरायला लागले. टोटल रानामध्ये ट्रॅक्टर दिसायले. तुमच्या इकडे पेरणी कसं काय आहे, पाऊस पाणी कसं काय आहे, कमेंट करून नक्कीच कळवा आम्हाला. तर बघा इथं शेंगा खाल्ल्यात आम्ही, काल आणले होते शेंगा. आता बसले होते पाणी पिऊन सावलीला. तर आई बघा इकडं आमची काम करायली उन्हातच. उन्हाचं काय करायली काय?
मी चाळाय जायचंय तिकडं.
काय?
सोयाबीनचं बी.
त्यांचं बी घेतलं होय?
हा.
बापरे, आता कधी पेरायचंय रान?
उद्या सकाळी.
ट्रॅक्टरनं पेरायचं
हं.
का? पाऊस आल्याशिवाय राहत नाही, लय गरमी होईल.
मांजराने सर मागेच पाडून टाकलं.
या मांजराने रात्री तर रात्र निम्या रात्री मी झोपले होते तेव्हा माझ्या अंगावर पाल टाकली, पाल धरून आणली होती. मी चिरकले, उठले, साडी धडकिली सगळी. लय मांजरं सळायलेत.
कंटाळा आलाय की नाही कामाचा तर पाय न पाय दुखायले.
तर याचायचं राहिलंय बाबा अजून, ते ढिग ढिग फुकून द्यायचेत राहिले, लय कुठं नाही.
येत जायचं राहिले ढीग पेटवायचं. येचून काढलं या.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकऱ्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आणि गावाकडे राहिलं की रानात काम केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं गावाकडे राहणं योग्य का सिटीला राहणं योग्य, कमेंटमध्ये नक्की कळवा. मला तर दोन्ही पण योग्यच वाटते.